नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी छत्रपती संभाजीनगर केसरी पर्व दुसरे असा ओपनचा मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर केसरी मौजे टाकळी सुंदरवाडी फा सुंदरवाडी फाटी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे पार पडणार आहे छत्रपती संभाजीनगर केसरी पर्व दुसरे मैदान. आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक राहणारे दोन लाख एकवीस हजार एकशे अकरा रुपये व मानाची ढाल. तसंच मित्रांनो, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकाहत्तर हजार एकशे अकरा, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे एकावन्न हजार एकशे अकरा, पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे एकतीस हजार एकशे अकरा असे सात बक्षीस या मैदानात आहेत. आणि मित्रांनो, या मैदानात काही टॉपचे नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. त्यापैकी आपण काही संभवित पैरे, टॉपच्या नंदीचे संभवित पैरे या व्हिडिओ माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला शाकीर भाईंचा सम्राट आणि त्याच्यासोबतच छत्रपती संभाजीनगर केसरीमध्ये एक नंबरचं मानकरी आणि लक्कांसोबत पाहिलेला मल्हार मल्हार आणि शाकीर भाई यांचा सम्राट आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, संभावित आणि टॉपचा पैरा आहे. मित्रांनो, पुढचा संभावित आणि टॉपचा पैरा आहे वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्यासोबतच नाशिकचा आशिक म्हणून ज्या नंदीची ओळख आहे असा विराट विराट आणि वाटेगावकरांचा पब्लिकचा भिताड बादल आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, पुढचा संभावित आणि टॉपचा पैरा आहे साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि त्याच्यासोबतच शेवाळ्या आबांचा पाखऱ्या, चारी खांदी पब्लिक असा बावऱ्या आणि जाईन त्या मैदानात गुलाल घेतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये मागच्याच मैदानात गुलाल घेतलेला साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि शेवाळ्या आबांचा पाखऱ्या आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, पुढचा संभावित आणि टॉपचा पैरा आहे वन बी एच केचा मानकरी शंभू आणि त्याच्यासोबतच विसापूरकरांचा कार्तिक. शंभू आणि कार्तिक आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतात. टॉपचा पैरा आहे आणि टॉपची स्पीड लागते या जोडीला. कार्तिक टॉपच्या स्पीडमध्ये पळत आहे आणि जाईन त्या मैदानात गुलालाचा मानकरी राहतो असा विसापूरकरांचा कार्तिक आणि त्याच्यासोबतच वन बी एच के फ्लॅटचा मानकरी शंभू आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, पुढचा संभवित पैरा आहे आदतचा टॉपचा जोड, चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा टॉपचा जोड आहे सचिन आणि लक्षा. पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचे एक नंबरचे मानकरी आणि जाईन त्या मैदानात एक नंबर करण्याची शक्यता आणि जाईन त्या मैदानात गुलाल करतात असे लक्षा आणि सचिन आदत जोड आपल्याला या मैदानात पुन्हा एकदा पळताना दिसू शकतात. मित्रांनो, पुढचा संभवित पैरा आहे कंदूरचा राजा उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि त्याच्यासोबतच परभणीचा सर्जा आपल्याला पळताना दिसू शकतो. रॉकेट सर्जा फॉर्च्युनरचा मानकरी लखनसोबत पळायला सर्जा आणि कंदूरचा राजा उर्मिलाताई टॉपचाच पायरा करतात. तर कंदूरचा राजा आणि सर्जा आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, पुढचा संभावित पायरा आहे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबतच संतोष तोडकर यांचा सुंदर. मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या नावानं फेमस झालेला सुंदर आता संतोष शेठ तोडकर यांच्या दावणीत संतोष शेठचं नाव गाजवत आहे. तोच सुंदर आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, पुढचा संभवित पायरा आहे शाकीरभाईंचा राजा आणि तांडवसुद्धा आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतात. जाईन त्या मैदानात तांडव असा तांडव करते नावाप्रमाणेच सुंदर अशी स्पीड आहे तांडवला, तो सुद्धा आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, पुढचा संभावित आणि टॉपचा पायरा आहे अमित शेठ भादले यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबतच पंढरी शेठ फडके यांच्या दावणीतील नवीन सितारा सर्जा दहा दहा हा जोडसुद्धा आपल्याला छत्रपती संभाजीनगर केसरी पर्व दुसरे या मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, चिमण्या आणि अर्जुन छत्रपती संभाजीनगरमध्ये एक नंबर केलं आहे आणि चिमण्या त्याच्यासोबतच सर्जा दहा दहा हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. मित्रांनो, पुढचा संभावित पायरा आहे अवतार पवार यांचा पंचम हिंदकेसरी अर्जुन आणि त्याच्यासोबतच भुपरचा हरण्या. अर्जुन आणि हरण्या आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, जाईन त्या मैदानात गुलालाचा मानकरी राहणारा अर्जुन त्याच्यासोबतच हरण्या असा टॉपचा पैरा या मैदानात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, पुढचा संभावित पायरा एम एम नाना यांचा राजा आणि त्याच्यासोबतच समाजसेवक संतोष तोडकर यांचा सई. राजा आणि सई सुद्धा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, बकासूर या मैदानात पळण अशी काही शक्यता नाही आणि अशी अपडेटसुद्धा सध्या आलेली नाही. बकासूर कधी रिकवर करेल, बकासूरला दुखापत झालेली लवकरच रिकवर करेल आणि सवई केसरी मैदानात पळताना दिसू शकतो बकासूर. उद्या पळण्याची शक्यता कमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, अपडेट कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.